नमस्कार, मी आशा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते AASHA'S Recipes ह्या चॅनलवर. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा आणि उजव्या साईडला जी बेल आयकॉन असते ना ती प्रेस करा, म्हणजे जेव्हा जेव्हा माझे व्हिडिओ पडतील त्या त्या वेळेला तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर चला आपण बघूया, आपण हे आवळ्याचा आवळ्याचं क्रश गोड लोणचं बनवलेलं आहे, जे आपण वर्षानुवर्ष टिकून राहील, जे आपल्याला रोज खाता येईल. ह्या आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणात सी व्हिटॅमिन असल्यामुळे आणि ह्याचे गुणधर्म खूप चांगले असल्यामुळे आपली स्किन आणि आपले केस हे खूप छान होतात. त्याच्यामुळे हे आवळे रोज एक आवळा खाल्लाच पाहिजे, पण रोज एक आवळा खाल्ला जात नसल्यामुळे आपण ह्याचं एक वेगळ्या प्रकारचं गोड लोणचं बनवलेलं आहे. तर आता आपण बघूया. हे आवळे मी आधी मिठाच्या पाण्यामध्ये चांगले धुवून घेतले आणि आता एका कॉटनच्या कपड्याने किंवा रुमालाने आपण हे कोरडे करायचे आहेत, म्हणजे पुसून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये बिलकुल पाणी ठेवायचं नाही आहे, नाहीतर आपलं लोणचं खराब होऊ शकतं. त्याच्यामुळे आपल्याला आवळे छान असे कोरडे पुसून घ्यायचे आहेत. आता आवळे वाफवण्यासाठी आपण एका भांड्यामध्ये पाणी गरम केलेलं आहे आणि आता हे सगळे आवळे आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. तर ह्या प्रकारे आपण पंधरा ते वीस मिनटं हे आवळे मस्तपैकी वाफवून घेतलेले आहेत. बघा, आपले आवळे छान असे वाफवून झालेले आहेत आणि वाफवल्यामुळे ना या आवळ्याचे आपोआप हे बघा फोडी पडतात, हे फोडी आपोआप निघायला लागतात, म्हणजे आपल्याला कापण्याची गरज नाही, हे हातानेच आता आपण फोडी काढणार आहोत. तर आता आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. आपण हे थंड करून घेऊया. छान करून झालेले आहेत. हे बघा, मस्तपैकी थंड झालेले आहेत. आता ह्याच्या आपल्याला फोडी करायची काढायच्यात. तर ही मधली बी जी असते ती आपल्याला काढून टाकायची आहे आणि अशा फोडी करून घ्यायच्या आहेत. आता या फोडी आपल्याला मिक्सरमध्ये ह्याची चांगली पेस्ट करून घ्यायची आहे. एकदम असं पेस्ट झाल्यामुळे हे खूप छान असं मिक्स होतं लोणचं. तर हे बघा, ह्याप्रमाणे मी अशी पेस्ट करून घेतलेली आहे. तर आता एका कढईमध्ये आपल्याला ही सगळी पेस्ट टाकून घ्यायची आहे. हे थोडं थोडं बॅचमध्ये मी हे सगळं मिक्सरला ह्याची पेस्ट करून घेतलेली आहे. तर ह्या प्रकारे आपण सगळं करून घेऊया. तर हे बघा, मस्तपैकी आपली सगळी सगळे आवळे मी आता क्रश करून घेतलेले आहेत मिक्सरमध्ये. तर आता आपण हे काढून घेऊया. आणि अर्धा किलोला अर्धा किलो मी आवळे घेतलेले, त्याच्यासाठी आपल्याला मी हे अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. हे बघा, हे असं बारीक बारीक असं चिरून घ्यायचा. आणि आता आपल्याला त्या आवळ्यामध्येच जे आपण आवळे क्रश करून घेतलेले त्याच्यामध्येच हे कढईमध्ये मिक्स करून घ्यायचे आवळे. आणि छान असं पाणी पूर्ण ह्याचं निघेपर्यंत म्हणजे आटेपर्यंत हे आपल्याला चांगलं परतवून घ्यायचं आहे. गॅस मीडियम लोवरच ठेवायचा, फास्ट करायचा नाही आहे. आणि सतत असं मध्ये मध्ये ढवळत राहायचं आहे, म्हणजे गूळ आपला छान असा मेल्ट होतो. आणि आता थोडंसं हे पातळ झाल्यासारखं दिसतंय, आपल्याला पूर्णपणे पाणी ह्याचं आटवायचं आहे. तर सतत आपल्याला हे ढवळत राहावं लागेल. हे बघा मस्तपैकी आपण हे असं ढवळत ठेवलेलं आहे. हे बघा आता हे ना उडायला लागतं थोड्या वेळाने, तर थोड्या वेळासाठी आपण असं झाकण ठेवून ठेवू शकतो. हे बघा आता आपण झाकण काढून बघतोय तर छान असा आपला गूळ पण मस्त मेल्ट झालेला आहे आणि आपल्या आवळ्यामध्ये छान गूळ मिक्स झालेला आहे. तरी पण अजून थोडंसं पातळच दिसतंय, पण आपल्याला पूर्णपणे ह्याचं पाणी एकदम आटवून घ्यायचं आहे. जोपर्यंत ह्याला घट्टपणा येत नाही, म्हणजे जाम कसा असतो किंवा च्यवनप्राश कसं असतं त्याप्रमाणे आपल्याला हे करायचं आहे. तर हे बघा असा मस्तपैकी ह्याचं बऱ्यापैकी पाणी आटलेलं आहे. हे बघा आता पाणी पूर्णपणे आपलं हे आटलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मी हा अर्धा लिंबू घेतलेला, अर्ध्या लिंबाचा हा रस आहे. लिंबाचा रस ह्याच्यासाठी टाकायचा आहे, लिंबाचा रस आपल्याला म्हणजे प्रेझिव्हिटीचं काम करतो, आपलं जे लोणचं आहे आपण जे बनवलेलं ते टिकून ठेवण्यासाठी. तर लिंबाचा रस टाकल्यामुळे थोडासा कलर चेंज झाला आहे बघा. आता आपल्याला कलरसाठी काश्मीरी लाल मिर्च टाकलेली आहे मी एक चमचा, एक चमचा आमचूर पावडर टाकलेला आहे आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे. जर तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर तुम्ही चाट मसाला टाकला तरी चालेल. तर आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे छानपैकी आणि ह्याला बऱ्यापैकी मस्त असं घट्टपणा पण आलेला आहे बघा, हे की ना. आणि थंड झाल्यावर मस्तपैकी अजून हे घट्ट होतं आणि त्याला मस्तपैकी असं काचेच्या बरणीत, स्वच्छ कोरडी केलेली काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं, म्हणजे टिकून राहतं. तर हे बघा आपलं हे लोणचं तयार झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी एक चमचा साजूक तूप टाकणार आहे. साजूक तूप ह्याच्यासाठी की ह्याला मस्तपैकी चकाकी येते. हे बघा मस्तपैकी आपण हे गाईचं तूप ह्याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे आणि आता ह्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यावर आपल्याला हे बघा आपलं मस्तपैकी हे आंबट गोड लोणचं आवळ्याचं तयार झालेलं आहे. आवळ्याचं क्रश गोड लोणचं मस्त तयार झालेलं आहे. तर आता आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. हे बघा आता आपण थंड करून घेऊया म्हणजे आणि मग एका स्टोअर करण्यासाठी एका काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवायचं. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघत जा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. तुमच्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.